आणि इकडे बघा कशी फुगलेले आहे बटारासारखे. बिझनेस असं आहे का?
घर बसल्या आपण बिझनेस करू शकतो भाकरी. यामध्ये स्पीड कंट्रोल पण आहे.
हां,
आपण पाय तेवढी फास्ट, पाय तेवढी स्लो करू शकतो.
माझे व्हिडिओ बघून कोण आला तर काय डिस्काउंट नाही का? नाही.
भेटेल ना डिस्काउंट.
हां
तुमचं नाव सांगितलं त्यांना डिस्काउंट भेटेल ना. फोनवर तरी ऑर्डर देऊ शकता.
हां,
बुकिंग करावं लागेल. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला 10-12 दिवसात machine भेटून जाईल.
ते बुक.
जो भाकरी बनवण्यासाठी जो पूर्ण सेटअप लागतो तो पूर्ण अवेलेबल आहे.
हां,
हॉटपॉट असतात, खाट असते, भाकरी थंड करण्यासाठी खाट असते.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे करंजाडे सेक्टर 3ला केतन भोईर यांच्याकडे, कारण त्याने तुम्हाला बिझनेस उघडता यावा म्हणून त्याने स्वतः बिझनेस उघडलेला आहे Bhoir machine. आणि Bhoir machine काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडे येण्याचं एकच कारण आहे, कारण जेणेकरून तुम्हाला पण बिझनेस उघडता यावा म्हणून मी इकडे आलेलो आहे. आणि आता दुसरा पण त्याचा गाला आहे आणि त्या गाल्यामध्ये बोलतो स्टॉक जास्त आहे, कारण आजच त्याला ऑर्डर आलेल्या आहेत भरपूर. आणि त्या मशीन मी आता तुम्हाला दाखवतो.
नमस्कार मंडळी, या.
नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे बघा भरपूर मशीनी आहेत, इकडे बघू शकता. तर केतन भोईर जे माझे सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना पण ऑर्डर द्यायची असेल तर इथून भेटू शकते का?
हां, भेटेल ना.
म्हणजे
machine पाहिजे ती भेटेल.
असं आहे का? म्हणजे इथे रेडी असतो का ऑर्डर द्यायला लागते?
नाही नाही, पहिले बुक करावं लागतात. या सगळ्या बुकिंगच्या machine आहेत.
असं म्हणजे सर्व गेलेलं आहे,
हां, स्टॉकमध्ये आपण काहीच ठेवत नाही. या सर्व बघताय, सर्व बुकिंगच्या आहेत. एक पण machine स्टॉकमध्ये नाही आहे.
बुक केलेले आहेत, सर्व गेलेले आहे.
हो, सर्व गेलेले आहेत.
म्हणजे ज्याला कोणाला पाहिजे असेल ते दुकानामध्ये इथे येऊन ऑर्डर द्यायला लागेल का?
हां, पहिले तुम्ही फोनवर तरी ऑर्डर देऊ शकता.
हां,
बुकिंग करावं लागेल. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला 10-12 दिवसात machine भेटून जाईल.
ते बुकिंगसाठी ॲडव्हान्स द्यायला लागते का डायरेक्ट ॲडव्हान्स द्यायला लागते का तुम्हाला?
हो, ॲडव्हान्स द्यायला लागेल. हो, बुकिंगसाठी 30% ॲडव्हान्स द्यायला लागेल.
असं आहे का?
हां,
तर केतन भोईर, मला थोडी माहिती देता का?
हो, या ना.
तर ही machine कशासाठी आहे?
ही machine आपली भाकरी कटिंगची machine आहे.
हां
आपण पाठीमागे पीठ टाकतो.
हां,
पाठीमागे पीठ टाकून पुढे शीट तयार होते, भाकर डायरेक्ट कटिंग होते.
असं आहे का?
यामध्ये स्पीड कंट्रोल पण आहे.
हां,
आपण पाय तेवढी फास्ट, पाय तेवढी स्लो करू शकतो.
म्हणजे डायरेक्ट ऑलरेडी भाकर रेडी होऊन येणार.
हां, डायरेक्ट सपाट होऊन कटिंग होऊन भाकर येणार. ती आपण डायरेक्ट भाजायची आपल्याला.
आणि मग पीठ बीट कालवायचा असला तर?
पीठ कालवण्यासाठी हे आहे ना आपल्याकडं, आपण उकड घ्यायची.
हां
उकड घेतले पिठा मळण्यासाठी मशीन आहेत.
हां,
ही आहे 10 किलोची, 20 किलो, 5 किलो अशी तुम्हाला पाहिजे ती किलोची machine भेटेल.
म्हणजे पाहिजे ते किलोच्या तुम्हाला आपल्याला भेटू शकतात.
हो हो,
म्हणजे प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे का सेम आहे?
प्राईस वेगवेगळी आहे, प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे.
असं आहे का?
किलोच्या हिशोबाने त्यांची प्राईस ठरते.
या मशनीमध्ये पण प्राईस सेम आहे का वेगवेगळे पण आहेत?
याच्यामध्ये पण ही machine आहे ना, याची रुंदी छोटी आहे.
हां हां,
ही आपण छोट्या भाकरीसाठी machine आहे.
हां
यामध्ये तुम्हाला जवळजवळ 13 इंच भाकरी कटिंग होईल आणि याच्यामध्ये 14 इंच भाकरी कटिंग होईल.
हां, म्हणजे भाकरीमध्ये पण म्हणजे साईज आहे.
भाकरी जशी तुम्हाला समज जर मोठी भाकर काढायची असेल तर मोठी machine घ्यायला लागेल.
हां, असं आहे का?
तुम्ही मोठ्या मशीनमध्ये छोटी भाकर काढू शकता, पण छोट्या मशीन मोठी भाकर नाही काढू शकत.
हां, असा यो फायदा आहे का?
हो, अजून छोटी machine पण येते, लांबी सेम असते, फक्त रुंदी छोटी होते.
म्हणजे हां, असं आहे का?
हो, हां
म्हणजे प्रत्येकाचा साईज बघा, म्हणजे ही वेगळी आहे ना ही वेगळी आहे. ही कुठली आहे?
हां, ही छोटी machine आहे
ही मोठी आहे. हां ना, मोठी कुठली आहे?
ही.
ही मोठी आहे का?
हां, अजून ही छोटी एक machine आहे इथे, इथे बघू शकता, ही छोटीवाली machine आहे.
हां, ही एकदम छोटी का? असं आहे का?
हां, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजत नसेल छोटी मोठी, तर इंचामध्ये फरक असतो तो.
हां हां,
तुम्हाला समज अजून मोठी machine पाहिजे तर तिथे बघा, अजून मोठी machine आहे.
म्हणजे ती कशासाठी आहे?
ती डबल भाकरी, एकाच बेल्टवरून तुम्ही दोन दोन भाकरी काढू शकता.
म्हणजे असं म्हणजे एक एक म्हणजे झटपट.
हो, झटपट फास्ट. तुम्हाला समज जर फास्ट काम करायचं आहे तर ती machine आपल्याकडे अवेलेबल आहे.
हां, आणि ते काय आहे?
त्या शेगड्या आहेत आपल्याकडं, भट्टी शेगडी सगळं अवेलेबल आहे.
शेगड्या पण भेटतात. हां
जो भाकरी बनवण्यासाठी जो पूर्ण सेटअप लागतो तो पूर्ण अवेलेबल आहे.
हां
हॉटपॉट असतात, खाट असते, भाकरी थंड करण्यासाठी खाट असते, शेगड्या झाल्या, टोपं झाली, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे भेटतात.
हां हां हां, असं आहे का?
तवे,
मग मला डेमो दाखवू शकता का तुम्ही?
डेमो पण भेटेल ना, डेमो भेटेल.
हा
आपला एक आई एकविरा Bhakri Centre नावाचं शॉप आहे, तिथे आपलं तुम्हाला डेमो दाखवतो.
हां, म्हणजे भाकरींचा पण आहे.
हो, आपलं भाकरीचा पण शॉप आहे.
म्हणजे तुम्ही आता त्यांना डेमो करून दाखवणार का? म्हणजे आता कोण आला नाही आला machine आहे.
हो, डेमो आपण मशनीची वॉरंटी देतो आणि भाकरीची वॉरंटी देतो.
असं आहे,
भाकर तुमची कशी परफेक्ट येईल ते आम्ही तुम्हाला सगळं शिकवतो. भाकरी तुम्हाला ट्रेनिंग देतो आम्ही आपल्या शॉपवरती.
असं आहे.
मी स्वतः Bhakri Centre चालवतो, त्यामुळं भाकरीची तुमची क्वालिटी कशी मेंटेन राहील ते आम्ही तुम्हाला सर्व शिकवणार.
हां, मग अर्ध्या ठिकाणी अशी भाकरी का फुगत नाही, ते इकडे कसा काय
हां, आम्ही गॅरंटी देणार भाकर फुगणार ती.
फुगून दाखवणार हो?
हां, फुगून दाखवणार भाकर.
तर मला ट्रेनिंग दाखवू शकता का?
हां, चला आपल्या शॉपवर आपण जाऊया, ट्रेनिंग घेऊया.
चला तर मित्रांनो, आता आपण केतन भोईर आपल्याला म्हणजे कशी भाकर बनवतात, कसा पीठ कालवतात आणि कसा गोला बनवतात आणि म्हणजे पूर्ण माहिती आपल्याला आता तो देत आहे. तर आता आपण त्याच्या भाकरी सेंटरला जाऊया. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आई एकविरा भाकरी सेंटरला, हा सेक्टर 3ला आहे. चला आता आपण केतन भोईरकडे. आणि इकडे मित्रांनो केतन भोईर यांचा स्टॉल आहे इकडे भाकरींचा, तुम्ही बघू शकता. आणि आता तो आपल्याला डेमो देणार आहे. आणि सध्या हीच बघूया आपण भाकर, आता मावशी कशी फुगवत आहे. आणि इकडे बघा कशी फुगलेली आहे बटारासारखी. हा बघा मित्रांनो, मावशी आवरी भारी फुगवत आहे, तर तुम्ही कधी भारी फुगवशील?
फुल अनुभव आहे मावशीला. आणि मित्रांनो, हा बिझनेस म्हणजे आता भाकरींचा बिझनेस म्हणजे ट्रेंडिंगला चालू आहे. आणि इकडे बघा मित्रांनो, ही पण या ताई पण machine नेण्यासाठी आलेले आहेत आणि या ताई पण machine घेण्यासाठीच आलेले आहेत.
ना वरचे रोलर आपल्याला खालती वरती करायचं आहे. म्हणजे आपलं समज भाकर समज जर आहे ना पातळ करायची असेल तर रोलर खाली करायला लागतील. मग आपण समज जी भिंत साईज आहे, उजवी साईज आहे, त्या साईडला आपण फिरवलं आहे, दोन्ही एकसाथ फिरवायचे, दोन्ही एकसाथ फिरवले तर भाकर पातळ होईल. तुम्हाला जाड करायचे आहे तर डाव्या साईडला फिरवावं लागतील, दोन्ही एकसाथ असे. मग तुम्हाला जेवढी तुम्हाला पाय तेवढी पातळ करू शकता, तुम्हाला पाय तेवढी जाड करू शकता. हां,
ताई तुम्ही कुठून आले आहात?
आम्ही प्रभादेवीवरून आलो.
असं आहे का?
पहिले इथून थोडं दाबायचा, पुढं पूर्ण येऊन द्यायचा. आता आलंय का पूर्ण पुढं आलंय ना.
आलंय.
आता परफेक्ट आलेला आहे.
नंतर machine बंद करायची.
हां
आता एवढी बाजू तुम्हाला आहे ना घ्यायची आहे ना, तुम्हाला एवढा पेस पाहिजे म्हणून खालून कटिंग करायचं इथून. मग तुम्हाला एवढी जागा तुम्हाला पेस भेटेल भाकरीची शीट वरती घ्यायला. मग एका त्याने हे पकडायचं, दुसऱ्या त्याने चालू करायची, मग दुसरा हात लावून बेल्टो घ्यायची. हां, डावक्या जाऊन उजव्या तो भाकर घ्यायची.
हां,
नंतर आपला जो डावका हात आहे तो उजव्या त्याच्या समोर समोर आणायचा आणि उजवाच बाहेर काढायचा, सरळ टाकायचा. थोडा भाग आहे ना बाहेर ठेवायचा आहे आणि थोडा भाग आतमध्ये ठेवायचा आहे. एक मिनिट, कसं नाही असं करायचं.
हा, पोहोचलो पोहोचलो आम्ही.
तो का प्रत्येक भाकरीने ठेवावं लागतं का?
हां, भाकर चिपकेल ती.
असं आहे. तर मावशी ट्राय करताय.
अरे, भाकरी काढायला.
हा, मावशी शिकली बरोबर.
हां,
हा, पहिली आणि बाजी मारली मावशीने. तर मित्रांनो, आता दुसरी machine पण चाललेली आहे दादरला. तर मावशी तुम्हाला म्हणजे कुठून समजला हे मशीनीचा?
इंस्टाग्राम. इंस्टाग्राम.
इंस्टाग्रामला का? हे पूर्ण सेट चालवलेला आहे. तर तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे असेल तर पूर्ण सेट पण भेटू शकतोय. पूर्ण सेट आहे बघा.
तुम्हाला व्हॉट्सअप पाठवता.
आता दोन मशनी अजून आलेल्या आहेत. तर केतन भोईर, या कुठल्या मशनी आहेत?
ही हँडप्रेसवाली machine आहे.
हां, म्हणजे काय काय उपयोग काय होतो तिचा?
हां, आपण घरातून पण आहे ना भाकरी बनवू शकतो, त्याला लाईट बीट काय लागत नाही, हाताने प्रेस करायचे आहे.
हां, घरबसल्या बिझनेस असं आहे का?
तुम्हाला मी डेमो दाखवतो. घर बसल्या आपण बिझनेस करू शकतो भाकरीचा.
मग डेमो दाखवू शकता का?
हो हो, दाखवू शकतो ना.
म्हणजे आता एक पेपर टाकायचा खाली फक्त ना, काय दुसरा का खाली काय तेल बिल लावायचा का नाही?
पेपर टाकायचा आणि दुसरा एक पेपर टाकायचा. तेल लावावं लागतं थोडाफार स्लायडिंगसाठी आणि दाबाची.
हां हां, फक्त फेस का.
हां,
तर बघूया कशी भाकर आहे. वाव, मस्त गोल गोल आहे.
हँड प्रेसची भाकर आहे ही.
हां, तर मित्रांनो तुम्ही घर बसल्या बिझनेस करू शकता ना.
हां,
माझे व्हिडिओ बघून कोण आला तर काय डिस्काउंट का नाही का नाही?
भेटेल ना डिस्काउंट.
हा,
तुमचं नाव सांगितलं त्यांना डिस्काउंट भेटेल ना.
असं आहे का?
हां, एकदम रिजनेबलमध्ये भेटेल, एकदम रिजनेबलमध्ये भेटेल तुमचं नाव सांगितल्यावरती.
तर मित्रांनो हा हा तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर या. तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर लवकरात लवकर या आणि माझं नाव सांगा, तुम्हाला 100% डिस्काउंट भेटेल. भेटेल ना?
हो भेटेल. <laughs>
हां. आणि इकडं मित्रांनो ही दुसरी machine आहे. ही कुठली machine?
ही हायड्रोलिक प्रेस machine आहे, लाईटीवर प्रेस, बटन दाबून प्रेस होईल.
हां, म्हणजे लाईटीवर असं आहे का?
हां.
फक्त बटन दाबायचा, ते ऑटोमॅटिक प्रेस होऊन वरती जाणार. आता बघूया कशी भाकर झालेली आहे. मस्त गोल झालेली आहे बघा भाकर, एक नंबर झालेली आहे. तर चला मित्रांनो, आता भरपूर उशीर झालेला आहे, कारण दोन मशनी थोड्या लेट आलेल्या आहेत, त्या आता मी दाखवलेल्या आहेत त्या. आणि आता तुम्हाला भाकरींची पण ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला इथं भाकरी, ज्वारी, नाचणीची आणि भाकर, चावलांची पण भाकर भेटू शकते. आणि तुम्हाला इकडं प्रत्येकाचा रेट दिलेला आहे आणि पूर्ण डिटेल पण इथं दिलेली आहे. इथे बघा, बघू शकता तुम्ही. आणि तिथं साईडला कार्ड आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता भाकरीची. तर मित्रांनो, ही व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी मी बनवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला थोडी माहिती मिळावी. आणि मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ इथंच संपवतो. चला, बाय बाय.